इथे अर्धा किलो मी तोंडले घेतलेले आहेत. तोंडले पहिले मी स्वच्छ असे धुवून घेतले होते आणि त्यानंतर अशा पद्धतीने हे जे आहेत ना चिरून घेतलेले आहेत. आता तुम्हाला लांबसर असे चिरायचे आहेत की अशा पद्धतीने चिरायचे आहेत, तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे tondli जी आहेत ना अशी चिरून घ्यायची आहे. आणि मग bhaji करता म्हणून इथे मी दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले होते आणि कांदे ह्या पद्धतीने असे स्लाइस्ड करून घेतलेले आहे. भाजीमध्ये कांद्याचं प्रमाण थोडंसं असं जास्तच ठेवा, म्हणजे bhaji खूप छान अशी वाटते. आणि मग इथे आता एका कुकरमध्ये bhaji फोडणी करता म्हणून मी इथे चार टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं आहे. अर्धा किलो एवढी bhaji होती म्हणून मी तेलाचं प्रमाण एवढं घेतलेलं आहे. तेल नीट तापलं की अर्धा चमचा एवढीशी मोहरी घालून घेतली. मोहरी छान अशी तडतडली की मग आपण इथे कांदा फोडणी घालून घेऊया आणि चवीपुरती एवढं मीठ टाकून घेऊया. सुरुवातीला अर्धा ते पाऊण मिनटं कांदा असा परतून झाल्यानंतर आपण यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकून घेणार आहोत एक चमचा. आणि मग आपण सगळे जिन्नस नीट असं आता परत परत करून घेऊया. आणि आता हे देखील सगळे जे जिन्नस आहे आपण एक ते दीड मिनटं असं नीट असं ना परतून घेऊया. आता तुमच्या आलेल्या कमेंट्सवरतीच मी ही रेसिपी बनवते आहे, कारण की याच्यापूर्वी देखील मी कुकरमधल्या भाज्यांची रेसिपी पोस्ट केलेली होती आणि मला बऱ्याच अशा गृहिणींची अशी कमेंट आली होती की ऑफिसच्या वेळेला घाई होते, त्याकरता म्हणून कुकरमधल्या भाज्यांची रेसिपी परत दाखवा म्हणून तू. आणि आता इथे बघा कांदा नीट असा एक ते दीड मिनटं परत परत करून झाला की आता आपण जी tondli चिरून ठेवली होती ना ती देखील इथे आता आपण टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा याला मिक्स करून घेऊया. आता हळद तिखट कधी टाकायचं आहे ना हे तुम्हाला मी पुढे सांगते बघा. नीट आता परत परत करून झाला की आता यावर झाकणी ठेवायची आहे आपल्याला आणि पुन्हा छान असं ना मंद आचेवरती दोन ते अडीच मिनिटं याची वाफ काढून घेऊया. इथे आता दोन ते अडीच मिनिटं आता झालेली आहे आणि भाजीला छान अशी वाफ अशी छान पकडलेली आहे बघा. आणि bhaji देखील तेलामध्ये छान अशी नुसतीच मस्त अशी ना मुरलेली आहे. आता काय करायचं ना ह्या स्टेजला इथे अर्धा चमचा हळद घालायची आहे, दोन टेबलस्पून एवढं तिखट टाकायचं आहे, एक चमचाभर एवढं धणेपूड आणि अर्धा चमचा अशी जिरेपूड. हे सगळे जिन्नस आता इथे टाकून झाले की याला पुन्हा आपण एकदा नीट असं ना मिक्स करून घेऊया. आता तिखटाचं प्रमाण जे आहे ना तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे इथे कमी जास्त असं करू शकता. सगळे जिन्नस छान असे नीट मिक्स करून झाले की पुन्हा यावर एक झाकणी ठेवायची आपल्याला आणि यावरती थोडंसं आता आपल्याला ना पाणी ठेवायचं आहे, म्हणजे bhaji छान अशी तेलामध्ये मस्त अशी मुरेल आहे आणि छान अशी ना दमेल देखील आहे. आणि मंद आचेवरती पुन्हा आपण याला ना दोन ते अडीच मिनिटं असं होऊ देऊया. दोन ते अडीच मिनिटानंतर इथे बघू शकता bhaji छान अशी मुरलेली आहे, तेलामध्ये तिखट मीठ वगैरे छान असं मस्त असं जिरलेलं आहे छान भाजीला ह्या देखील. आणि एकदा नीट एकदा असं मिक्स करून झालं की जे झाकणीवरती जे पाणी होतं ना, अगदी थोडंसंच पाणी होतं, खूप नाही बरं, अगदी ते जे थोडंसं पाणी होतं ना ते यामध्ये मी आता टाकून घेतलेलं आहे झाकणीवरचं. आणि हां, माझा स्पेशल काळा मसाला राहिलेलाच आहे यामध्ये टाकायचा, तो एक टीस्पून मी यामध्ये टाकते आहे. जर तुम्हाला ह्या काळ्या मसाल्याची जर रेसिपी पाहिजे असेल ना मला कमेंट करून नक्की कळवायला आहे, ती देखील मी लवकरच पोस्ट करील आहे. नीट एकदा मिक्स करून झालं की आता पुढे काय करायचं ना, कुकरचं आता झाकण बंद करील आहे मी आणि दोन आता याच्या शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. आणि दोन शिट्ट्या झाल्यानंतर दोन मिनटं पुन्हा मंद आचेवरती होऊ दिलं आणि त्यानंतर मग मी गॅस जो आहे ना बंद करेल आहे. लक्षात ठेवा मी सांगितलेली स्टेप तुम्हाला. आणि सगळी स्टेप आता इथे झाल्यानंतर इथे गॅस केलेला आहे. आता मी बंद, कुकर झालेला आहे थंड आणि आता झाकण खोलून दाखवते बघा. भाजीचा रंग अतिशय सुरेख इथे आलेला आहे. मस्तपैकी रंगावरूनच कळते की भाजी काय मस्त चमचमीत झाली आहे म्हणून. जर तुम्ही भाजीमध्ये तेल कमी वापरत असाल तर नक्कीच तेलाचं प्रमाण इथे कमी करू शकता, तरीही भाजी तितकीच चवदार अशी बनेल आहे. आणि इथे आता रेडी आहे सर्व करायला आपली मस्त चमचमीत अशी कुकरमधली tondli. एकदा खरं सांगते, नक्की ट्राय करून बघा. घाईघुईच्या वेळेला दहा ते बारा मिनिटात तयार होणारी ही तोंडल्याची भाजी खरंच खूप चमचमीत आणि मस्त अशी चवीला लागते. तर मग रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहे आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीजसोबत. तोपर्यंत Home Chefrecipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.